आपण पाहत आहात KARAD VARTA news network. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोयनेच्या शिवसागर जलाशयामध्ये मुनावळे, जिल्हा सातारा येथे जागतिक दर्जाचे जलपर्यटन केंद्र विकसित करण्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ व महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे. विधानभवन येथे झालेल्या सामंजस्य कराराच्या वेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक श्रद्धा जोशी शर्मा, जलसंपदा विभागाचे उपसचिव अतुल कपोले, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे सल्लागार सारंग कुलकर्णी यांची यावेळी उपस्थिती होती. या प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे पाच हजारपेक्षा अधिक स्थानिक नागरिकांना रोजगार मिळेल आणि पर्यटनातून शंभर कोटीपेक्षा अधिक आर्थिक उलाढाल होईल.